नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्याला बिर्याणी बनवायची आहे, पण पाऊस भरपूर पडला आहे, तर आपण आज घरीच बनवणार आहोत बिर्याणी.
बिर्याणी. हो हो, पाऊस दाखव.
पाऊस पाऊस सुद्धा पडून गेला, पाऊस दाखवायला आहे कुठं.
पाणी घे.
तर चला आम्ही चाललो सामान घ्यायला. पावसामुळे कुठं आम्ही काही गेलो नाही खाली, पाऊस जोरात चालू होता.
आता दुकानावर चाललोय.
आम्ही चाललो दुकानावर. यो, अबे!
आला.
चला आता मनशी पण आलाय कामावर ना.
मनशीचा फर्स्ट दिवस, पहिलाच दिवस त्याचा कामाचा.
मनशीचाच पहिला दिवस होता, पहिल्याच दिवस होता कामाचा.
पोराला कंटाळा आहे सध्या. हा, हे बघा मनशे.
मनशी काय केलं साहेब आज? मशीन कसं सांगायला.
मशीनच्या वर वाटलं भूतच. पुढे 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 लाईट दाखव.
हम्म. पाऊस भरपूर पडला.
परत भारी झाली असते रे पार्टी पण.
आपण आलो दुकानात, ओंकार शेठ सुर्वे यांच्या दुकानात.
आपण आणले ओंकार शेटची सुरवेच्या दुकानात आलोय स्पेशल.
तुम्ही तू यायचं ना वरती. हा,
उजेड चांगला आहे,
चांगला आहे ना?
वरती यायचं बाबा.
मस्त उजेड आहे. बाबा आला तर
हा.
जनवार पांदिवाड पांदिवाड
लावून नका.
तोपर्यंत भिजू दे तोपर्यंत. बाव्या तांदूळ धुतोय. ये
हो ना.
चिकन वगैरे धुवून झालंय, कांदा वगैरे कापताय मस्त आहे. राईस झाला रेडी. लाकडं चांगले आणले.
मस्त लाकडं लाकडं भारी.
नाही कापलं
ते नाही.
एकदम लाल झालाय. आता टाकलं टोमॅटो. वरतून दाखव दादा, वरतून दाखव.
हा,
तिखट
ते
गावठी हळद आहे,
चांगला पण
आमच्या घरच्या हळद आहे, गावठी हळद आहे.
लाल तिखट
लाल तिखट,
चिकन मसाला
चिकन मसाला आणि बिर्याणी मसाला.
वरती खमंग तो तो सुटला भारी एकदम मस्त वास.
हे थोडंसं पाणी नको, थोडं भारी तिखट ना.
चिकन मसाला आहे.
नाही
हम्म.
बिर्याणी मसाला.
बिर्याणीची पार्टी, त्यात काय मजा वेगळीच. आणि गावाला त्यात आणखी गावाला असं की विशेष वेगळा.
अरे
अरे दिनेश भाई पडले, पाऊस पडला त्यामुळे पाय
पाऊस पडला खूप, एक भारी पडलो.
काय सरला.
बूट हे आपलं गमबूट आहेत ना आपले, हे इंग्लिश बूट आहेत,
जंबूट ते फिसलतात.
पाय सरले, पाऊस पडला त्यामुळे पाय सरले, बाकी काय नाही. पूर्ण सुकलं होतं, चांगला सुकलं होतं, पण काय पाऊस मोठा पडला. हा आता भाई माझं हे दही, आता दही. हा अरे थोडीशी कोथिंबीर टाकले.
थोडीशी टाकायची स्वाद येतो. हॅलो हॅलो हॅलो
दीड किलो चिकन आहे, दीड किलो.
अरे बिचारे पंख पंकज जळलं,
काय ना
हा
पंकज जळलं.
पण येतात आपल्याला खेकडे भेटलेत,
दादा इकडे दाखव,
दोन खेकडे भेटलेत, तीन आहेत, एक बारका आहे.
अरे फुलं दाखव.
मस्त आता आपला होईल, थोडा वेळ होईल बिर्याणी, दम द्या, थोडा टाइम लागेल तोपर्यंत. हॉटेल स्टँड पुण्यातले कुठल्या हॉटेलला दादा काम करा?
सुवर्णरेखातले एक
Suvarnarekha, Suvarnarekha
हा
मेन
dining hall, Suvarnarekha dining hall, Pune.
बोला बोला. पुन्हा इथं काम केलं आहे आमचं बंधू मेन आचार्य.
मेन मेन आचारी त्यांना तब्येत खालावल्यामुळे आता आलेत ते जरा.
हा जर तब्येत जरा बिघडले म्हणून ते इकडे आहेत. हम्म ओके भाई.
हा
कलर लागेल ना? काय घेऊ शकता हो हो तरी बरोबर.
बस झाला आता.
हॉटेलमध्ये जेवायला गेल्याच्यानंतर पंजाबी डिश मागवतो, त्या डिशमध्ये अशा पद्धतीने कांदा दिला जातो. कांदा, लिंबू, टोमॅटो वगैरे. आता आमच्याकडे कांदा शिल्लक राहिला, त्यामुळे आम्ही कांदा, मीठ वगैरे वरती लावून एकदम टेस्टी असं बनवलेलं आहे. चवीनुसार मीठ, कोथिंबीर सुद्धा आम्ही टाकतो.
हो काका.
तर आता आम्ही मित्रांनो चाललोय चवळीची पानं आणायला जेवायला.
एक नंबर
चवळीची पानं.
हा, हे बघ,
हा, हे बघ, ही चवळीची पानं.
हे बघ. आता तेवढी पुरतील का?
हा हाय, आपली केली, ही केलीची पानं.
छान आहे.
हे आपले हे आपले घरची केली आहेत.
घरातली म्हणजे
हम्म. दोन पानं थोडं.
ओरिजिनल चवळीची पानं, गावठी केळीची पानं.
हा.
ना ना ना, ताट असं पान असं कशाला घेतलंय?
देव देव. अरे राहू दे, तसं राहू दे. कांदा.
हे उलट त्याला उलट नको बघ, वाटायला पाहिजे म्हणजे कसं माहितीये काय, ग्रेव्ही वगैरे सगळं लागल मस्त की. त्याला पहिला वाटा त्याला पीस पण दिलाय, तरी पण दे पीस पाहिजे असेल नंतर देतो तुला. थोड्यावर तुझा
नाही ते पकडायला इकडं इकडं.
हे उदे हे नंतर लाईट लाईट लावतो.
आणि घरातलं आपण भाकरी आणल्या, भाकरी.
काय
दांड्याला भेंडा आहे.
कोण ते दाद्या दाद्याला थोडा जाऊन तुला.
तुला तुला.
आणि आता मी बसतोय मस्त जेवायला.
सुरुवात करूया काय? हो.
चला, आपली चव सांगायची आहे.
एक नंबर आल्या मस्त.
हम्म?
मस्त एकदम.
हम्म? बिर्याणी ओके.
नंबर झाला.
हम्म. कसं आलंय? हम्म. हा, ही मजा वेगळीच आहे दादा.
बोल.
हा तुला बिर्याणी एकच नंबर.
एकदम भारी, एकदम भारी.
हम्म?
रानामध्ये एकदम चव एक नंबर लागते दादा आणि मस्त बिर्याणी झाली.
तर आता आपण पण जेवू. बिर्याणी मस्त आले
आणि एक वाक्य टाक रे.
ते. तर आपण जातो, जाऊ घरी.
हे घे फक्त
पावसाने मोठी मेहरबानी केली.
रामा.
आता आम्ही चाललोय घरी.
छत्रीचं
भाई जाव्या काय जरा, जाव्या काय? हो भाई, जरा जाव्या का पण?
लय भेटला. दोन किलो एवढा वराड.
अरे आमचा काय आता आता प्लॅन झाला.
मी तुम्हाला अगोदर बोललो किरवे गावतील म्हणून. ह्याच्यात काय आहे नेमकं?
तू येतो बोलतो ना. अचानक प्लॅन झाला खेकडा जायचा, तर आम्ही आता आलो खेकड्याला. भाई किती भेटले खेकडे? भेटले का? हम्म? दगडा दगडा बघा. अरे कोकण भेटत, खेकडे भेटत.
कोके
आओ आला हे एवढे हे कोके कोकेच कोके बस झाले. कोकेने खेकडे पकडलेत. बस, उद्यासाठी बस झाले. उद्या नगरमाल. नगरमाल म्हणजे पितृमोशा.